माथेरानमधील पर्यटकांचे आकर्षण असलेल्या वीस प्रवासी वाहतूक करणाऱ्या अश्वांना विचित्र रोगाची लागण झाली आहे. आठवड्याभरात माथेरानमधील अकरा प्रवासी अश्व हे या आजाराने त्रस्त झाले असल्याने त्यामध्येच पर्यटनाचा नवा हंगाम सुरू होण्यापूर्वी हे नवे संकट आल्याने संपूर्ण माथेरानच्या पर्यटन नगरीवरच चिंतेचे सावट दाटले आहे. या आजारामुळे सुरुवातीला अश्वांचे डोळे राखाडी रंगाचे होतात, मग पिवळे दिसतात आणि मग लाल होतात. ही संपूर्ण प्रक्रिया तीन दिवसात म्हणजे बहात्तर तासात होते. तर पुढील चार ते पाच दिवसात घोड्याला दिसणं बंद होतं. त्यामुळे तबेल्यामध्येच अश्व उड्या मारणं, टापा उचलत तोडफोड करत असल्यामुळे पर्यटनाचा नवा हंगाम हा माथेरानमध्ये सुरू होण्यापूर्वीच नवं संकट हे माथेरानमधील अश्वपालकांसमोर उभं ठाकलंय. तर अश्वांवर फिरण्यासाठी माथेरानमध्ये देश विदेशातून लाखो पर्यटक माथेरानमध्ये येतात. सध्या माथेरानमध्ये पर्यटन हंगाम नसल्यामुळे पर्यटक संख्या फार कमी आहे. त्यामुळे अश्व हे तबेल्यातच बांधून आहेत. माथेरानमधील चाळीस टक्के कुटुंबांचा अश्वांच्या व्यवसायावर उदरनिर्वाह अवलंबून आहे. Bureau report, Karjat live.